न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्युज मराठी यूट्यूब चॅनल. नमस्कार. छत्रपती शासन ग्रुप हिन्दुस्तान यांच्या वतीने परंडा भुईकोट किल्ल्याची साफसफाई. परंडा, दिनांक 9/7/2024. भुईकोट किल्ला, परंडा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव येथे राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त परंडा भुईकोट किल्ल्यावर साफसफाई मोहीम करण्यात आली. यावेळी छत्रपती शासन ग्रुप हिन्दुस्तान संस्थापक अध्यक्ष श्री प्रामजीत गवंडी यांच्या हस्ते नव पदाधिकारी यांच्या नियुक्तपत्र देण्यात आले. परंडा शहरातील भुईकोट किल्ला प्लास्टिक मुक्त करण्यात आला. किल्ल्याच्या आजूबाजूला घाण पाणी, अस्वच्छ व दुर्गंधीचे पाणी सोडल्यामुळे गड किल्ल्याच्या आजूबाजूला पसरत असलेली दुर्गंधी याविषयी तहसीलदार घनश्याम अडसूळ, परंडा यांना निवेदन देण्यात आले.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय छत्रपती. आज आम्ही छत्रपती शासन ग्रुपच्या माध्यमातून परंडा या किल्ल्यावरती प्लॅस्टिक मुक्त मोहीम ही राबवत आहे. गेले 3-4 वर्षापासून आम्ही परंडा येथे गडकिल्ले साफसफाई स्वच्छता मोहीम व महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी गडकिल्ला साफसफाई स्वच्छता मोहीम केली आहे. तर त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज परंडा किल्ला हा प्लॅस्टिक मुक्त किल्ला करत आहे. आणि त्याचबरोबर आज आम्ही छत्रपती शासन ग्रुप महाराष्ट्र राज्य हिंदुस्थान यांच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती केल्या आहेत. तर प्रामुख्याने आम्ही आज पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या ठिकाणी जवळपास एक 15 ते 20 पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे व किल्ल्याच्या काही संरक्षणासाठी किंवा किल्ल्याच्या काही साफसफाई स्वच्छता मोहीमसाठी आम्ही आज परंडा तहसील व परंडा नगरपालिका या ठिकाणी निवेदन देऊन किल्ल्याची जी काही सुरक्षित आहे, सुरक्षित भाग, किल्ला कसा सुरक्षित राहील यावर आम्ही निवेदन देणार आहे. धन्यवाद.